Hello everyone, this is Dkumar. Today we are going to know the difference between active voice and passive voice. Active voice means tense and this is called passive voice. If we want to learn English, we want to speak English, then we have to know the exact difference between both these things, active and passive. Before starting the video, I have some instructions for you regarding my next batch. लवकरच नेक्स्ट बॅच सुरू होत आहे माझे लाईव्ह, जे तुम्हाला जर खरंच इंग्लिश शिकायचंच आहे, नुसतं व्हिडिओ बघून आणि पुस्तकं वाचून इंग्लिश तुम्हाला समजायला लागली पण बोलता येत नाही, तर बोलण्याची प्रॅक्टिस आमच्या क्लासमध्ये करून घेतली जाते आणि इंग्रजी बोलता येते याची जबाबदारी पण मी घेतो. तर त्याबद्दल काही पण इन्क्वायरी करायची असेल, या ठिकाणी एक नंबर शो होत असेल, त्यावर कॉल करून इतर माहिती घ्या. सगळं काही तुम्हाला बरोबर वाटलं, खात्री झाली तरच तुम्ही ॲडमिशन करू शकता. चला पुढे जाऊया. संजोग हेल्प्स एव्हरीवन हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे आणि तिकडे बघा ते simple past tense, sorry simple present टेन्सचं passive voice आहे. म्हणजे हे आहे ॲक्टिव्ह आणि ते पॅसिव्ह. active voice म्हणजेच टेन्स आणि हे त्याचं पॅसिव्ह केलेलं आहे सिम्पल प्रेझेंटचं. हां, मी होकारार्थी वाक्यांचंच तुम्हाला करून दाखवतोय, कारण नकारार्थी म्हणजे काय, निगेटिव्ह करणं वाक्य, ते तर आपण इथून मागे शिकतच आलोय. कोणतंही वाक्य निगेटिव्ह कसं करायचं, म्हणजे हेल्पिंग वर्ब नंतर नॉट वापरायचा, म्हणजे वाक्य निगेटिव्ह होऊन जातात. प्रश्न बनवायचा असेल तर हेल्पिंग वर्ब आणि सब्जेक्ट, इथं ऑब्जेक्ट आहे, पॅसिव्हमध्ये ऑब्जेक्ट पहिले असतं आणि इथे सब्जेक्ट पहिले असतं ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये. ठीक आहे, आता यांची अदलाबदल केली म्हणजे कोणतं हेल्पिंग वर्ब किंवा मॉडल असेल, मॉडल तर नाहीच यामध्ये, तर त्यांची अदलाबदल म्हणजे प्रश्न बनतो. मग कोणत्या कॅटेगरीचा प्रश्न बनवायचा, निगेटिव्ह बनवायचा तर निगेटिव्ह करा, आणि WH टाईपचा करायचा असेल तर यांची अदलाबदल करून इथे एक WH टाईपचा शब्द ॲड होतो, ते आपल्याला येतं. आता आपण हे active voice आणि passive voice मध्ये फरक काय होतो, इंग्रजी बोलताना आपल्याला दोन्ही प्रकारची वाक्य बोलावी लागतात, पण मुळात ज्यावेळेस बोलायला जातो त्यावेळेस ॲक्टिव्ह व्हॉइसची वाक्य येतात, म्हणजे टेन्सची वाक्य जमायला लागतात, कारण टेन्स जवळपास शिकले तुम्ही आणि येतं बी खूप लोकांना यायला लागलं, परंतु टेन्स आल्यानंतर पॅसिव्हची आणि टेन्सची गडबड होऊन जाते. म्हणजे काय गडबड होते की जी पॅसिव्हची वाक्य आहे ना ती टेन्सप्रमाणे आपण फॉर्म करतो, म्हणजे मराठी पण म्हणा आणि इंग्लिश पण म्हणा. तर यामध्ये काय काय फरक तुम्हाला दिसतील ते बघायचं आपल्याला. संजोग यामध्ये काय असतं, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये एक फॉर्म्युला असतो, subject plus V1 plus S किंवा ES plus object. सोपं करून देतो मी सगळं, खूप लांब जाऊ नका. आता सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये हा फॉर्म्युला आहे, त्याप्रमाणे आपण वाक्य बनवलं. हे बघा, याच्या शेवटी तो ते तात असतं. पहिले आपण समजून घेऊ सगळं. ज्या वाक्याच्या शेवटी तो ते तात दिसलं ते सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण बनवतो ह्या प्रकारे, म्हणजे त्याचा फॉर्म्युला हा आहे, त्यानुसार हे वाक्य बनवलं. म्हणजे संजोग हेल्प्स एव्हरीवन, संजोग प्रत्येकाला मदत करतो. पण त्याचं कंटिन्युअस केलं म्हणजे क्रिया चालू आहे, अपूर्ण क्रिया आहे, त्यासाठी काय असतं, सब्जेक्ट प्लस एम किंवा इज किंवा आर ह्यांच्यापैकी एक असतं. क्रियापदाचं ING युक्त रूप असतं आणि मग ऑब्जेक्ट असतं. बघा तुम्ही संजोग, मग एम is R पैकी एक घेतलेलं आहे आणि क्रियापदाचं ING रूप. आणि हे कधी ज्या वेळेस वाक्याच्या शेवटी त आहे, कधी कधी आहेत, आहोत, आहात असं येईल, पण क्रियापदाला त जोडलेलं असेल. मदत करण्याचं काय झालं, मदत करत, हसण्याचं हसत, बसण्याचं बसत, खेळण्याचं खेळत, वाचण्याचं वाचत, बोलण्याचं बोलत, असं त लागतो. हां ठीक आहे. तर अशा प्रकारे ज्या वाक्याच्या शेवटी ला आहे, ली आहे, ले आहे, लो आहे असं काही दिसेल तुम्हाला तर त्यावेळेस ते प्रेझेंट परफेक्ट टेन्स असतं. मग त्यासाठी एक वेगळा formula, subject plus have oblique has दोन्हीपैकी एक आणि क्रियापदाचं थर्ड फॉर्म आणि मग ऑब्जेक्ट असा फॉर्म्युला. बघा होकारार्थी वाक्य घेतोय मी सगळ्या, नकारार्थी बनवता येतात. याच्यानंतर नॉट आला, यानंतर नॉट आला की नकारार्थी होऊन जातात. इथे do does वापरावं लागतं, ते आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये सगळं डिटेल पाहिले. बरं, तर ह्या फॉर्म्युलानुसार हे वाक्य बघा, सब्जेक्ट मग हॅव हॅजपैकी हॅज घेतलाय. आता हॅज का आलं, हॅव काय नाही ते पण आपण प्रेझेंट परफेक्टमध्ये शिकलोय. आपल्याला टेन्स येतं हे समजून मी शॉर्टकटमध्ये सांगतोय. मग पॅसिव्ह टेन्समध्ये काय फरक आहे आणि हे कसं समजून घ्यायचं ते सांगणार मी. हे शॉर्टकट करतोय, 1 मिनिटात सांगतो. हां चला, संजोग हेल्प. आता हे V2 आलंय, हे का आलं तर ज्या वाक्याच्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या हे जर शब्द आले म्हणजे मुळाक्षरं आली शेवट, हे बघा ला कधी ली येईल, कधी लो, कधी ले, कधी ल्या, म्हणजे त्यावरच थांबेल हे वाक्य, तर ते काय असेल सिम्पल पास्ट टेन्स. आणि इथे ला, ली, ले, लो, ल्या तेच शब्द मुळाक्षर, पण पुढे आहे, आहेत, आहोत, आहात दिसेल तर ते प्रेझेंट परफेक्ट. मग तुम्ही म्हणाल सर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस कुठे आहे, तर त्याचं पॅसिव्ह होत नाही म्हणून मी ते घेतलं नाही. आपल्याला पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह समजून घ्यायचं आहे, मग ते वाक्य वाढतील, मग मला इथं जागा नाही राहणार लिहिण्यासाठी म्हणून. ठीक आहे. बरं, हे कसं केलं मग शेवटी ला, ली, ले, लो, ल्या ह्यातून एक अक्षर आलं की सब्जेक्ट प्लस V2 वापरायचं. काय, सब्जेक्ट प्लस V2 झालं ते सिम्पल पास्ट, मग ऑब्जेक्ट इतर काही असेल ते. बरं, आता मग याचं शेवटी त होता, इथं बघा तुम्ही, इथं त आहे, इथं त होता, त आहे आलं तर ते प्रेझेंट कंटिन्युअस आणि त होता आलं शेवटी वाक्याच्या तर ते पास्ट कंटिन्युअस. म्हणून सब्जेक्ट प्लस वाज वेअर. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तुम्ही 10, 15, 20 व्हिडिओ पाहशाल पण हे सगळं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सापडणार नाही, म्हणून समजून घ्या. 20 व्हिडिओ बघायची प्रॉब्लेम संपून जाईल, कारण हे 12 आणि हे 8 वेगवेगळे दिसतील तुम्हाला, पण ते एकत्र मॅच करून घ्यायचं ते समजून घ्या. टाईम नसेल तर आता थांबून जा, उद्या बघा. व्हिडिओ शेअर करून ठेवा कुठेतरी सोशल मीडियावर, म्हणजे बघता येईल. बरं, सब्जेक्ट वॉज वेअर, इथं का असं आलं तर ॲम is R जे असतं ना, कुठे इथे लिहिलं आहे आपण ॲम is R, ते प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये असतं आणि इथं वॉज वेअर असतं पास्ट कंटिन्युअस, बस एवढाच फरक आहे. मग इथं त आहे तर इथं काय होईल, त होता, बस एवढंच काम आहे आपल्याला. पुढे काय आता पुढच्या वाक्यामध्ये संजोगने प्रत्येकाला मदत केलेली होती, ली होती. इथे काय ली आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही, ली आहे, ली होती. ली आहे म्हणजे काय, म्हणजे ला, ली, ले, लो ह्यातील काही पण येईल. हां, आणि पुढे आहे, आहेत, आहोत, आहात यापैकी एक येईल. मग ते काय असतं, सब्जेक्ट प्लस have has म्हणजे प्रेझेंट परफेक्ट. आणि हे काय असेल, सब्जेक्ट प्लस have हॅजच्या जागी फक्त हॅड, बस एवढाच आहे, झालं प्रेझेंट परफेक्टचं पास्ट परफेक्ट. बरं, Sanjog will help everyone, subject असतं शाल will V1, क्रियापदाचं पहिलं रूप. हे कधी येतं, सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे करेल, मी गाडी घेईल, आम्ही गावाला जाऊ, ते येतील, जातील, पाहू, करू, म्हणजे क्रिया होणार आहे अजून. तर अशा प्रकारच्या वाक्यामध्ये सिम्पल फ्युचर टेन्सचा फॉर्म्युला येतो, म्हणजे सब्जेक्ट प्लस शाल किंवा विल आणि प्लस V1 आणि उरलेलं बाकीचं ऑब्जेक्ट वगैरे, हां ते येईल. तर मग अशा वाक्यांना सिम्पल फ्युचर म्हणतात आणि त्याप्रमाणे हे वाक्य बनवलं आहे. मग इथे काय आहे आता, संजोग will have help, काय केलं आहे, ली असेल, इथे काय ली आहे, ली होती, ली असेल, एवढाच फरक आहे. कधी ला आहे, ला होता, ला असेल असं येऊ शकतं, म्हणजे केलेला, आणलेला असेल, झालेले असेल, ले, ल्या, लो, ली ह्यापैकी एक. आणि इथं आहे, इथं होती, इथं असेल, हेच शब्द बदलतील फक्त, बस. मग ह्यामध्ये काय फरक आहे, इथं काय आहे सब्जेक्ट हॅज V3, इथं सब्जेक्ट कुठे, हां सब्जेक्ट हॅड V3 आणि इथं subject shall will have V3, म्हणजे V3 बाकीचं सगळं सेम आहे, इथं चेंज आहे फक्त एवढा बस, आणि इथं एवढं चेंज आहे मराठीमध्ये. हे आपल्याला present perfect, past perfect, future perfect असं जाईल. आता ह्यामध्ये आणि ह्यामध्ये काय फरक आहे थोडंसं लक्षात ठेवा. हे बघा, याच्या शेवटी सिम्पल प्रेझेंट टेन्स त्याचं पॅसिव्ह करताना इथं शेवटी तो, ते, ता किंवा तात असं येऊ शकतं. म्हणजे मदत करतो, मुलगी असेल तर मदत करते, तुम्ही मदत करता आणि आम्ही मदत करतो, मध्ये काही बी असेल पण शेवट काय ते तो, ते, ता, कधी तात ह्यापैकी एक येईल. तर इथं पण तेच येईल, जातो, जाते, जाता, जातात, तो, ते, ता हेच येईल, पण हे पूर्ण घ्यायचं असतं. शेवटी तो, ते, ता आणि तात लागेल, पण क्रियापद जे आहे त्याला ला, ली, ले, लो, ल्या जे आता मी इथं सांगितले ना ते इथं प्रत्येक वाक्यात अप्लाय होतील. हे बघा तुम्हाला दिसतंय ना, ली, मदत केली, मदत आहे म्हणून केली. हां, आता दुसरं काही असेल समजा खेळणे, खेळण्या, आणल्या, आणल्या येईल, कधी ल्या येईल. हां, आणल्या होत्या, आणल्या जात होत्या, असं काही असेल ना, तर ला, ली, ले, लो, ल्या लक्षात ठेवा. ह्यापैकी एक कोणतंही येऊ शकतं. इथं जिथं जिथं ली दिसते ना तुम्हाला, केली, हां तिथं, हां इथे ते पुढे चेंजेस होतील. मग पुढे चेंजेस करायचे कुठे, तिथून पुढे ते कसे बघा आता. याच्या शेवटी काय, ला जातो, ली जाते, ले जातात, अशा प्रकारचे शब्द शेवटी येतात. मग जसं आता सिंहाला जंगलाचा राजा म्हटले जाते, सिंहाला जंगलाचा राजा म्हटले जाते, ले जाते आलं की नाही, ते काय आहे, सिम्पल प्रेझेंटचं पॅसिव्ह आहे. म्हणून the lion is called, the lion इथं आलं, ते काय आलं, ते ऑब्जेक्ट, कारण सिंह ऑब्जेक्ट आहे. आणि मग ॲमिजार ते सब्जेक्ट म्हणून बी वापरलं जाऊ शकतं, पण सिंहाने काही क्रिया केली असेल तर, पण सध्या सिंहाला म्हटलं जातं. मग ऑब्जेक्ट काय, the lion, मग is, is called म्हटलो ना मी, मग ॲमिजार आणि मग कॉल्ड V3, आणि मग पुढचं काय असेल ते is called the king of jungle किंवा the king of forest, ते पुढे येईल. पण सेम हाच फॉर्म्युला आहे की नाही, म्हटले जाते, इथं काय आलंय ली जाते, तिथं काय ले जाते. म्हणजे सिम्पल प्रेझेंटचं पॅसिव्ह करताना शेवटी लक्षात ठेवा, ला जातो, ली जाते, ले जाते यायला पाहिजे. आणि फॉर्म्युला काय, object plus am is are plus V3 असं पाहिजे, आणि मग बाय मग सब्जेक्ट. ठीक आहे. जर अजून काही असेल वाक्यामध्ये इतर, तर बायच्या अगोदर आणि क्रियापदाच्या नंतर मध्ये वापरा ते. ठीक आहे. आता बघा एव्हरी वन is, इथं पण इज, इथं पण इज, सारखेच वाक्य आहे बघा, पण इथं एक बेईंग शब्द एक्स्ट्रा आहे, म्हणजे हे वाक्य आणि हे वाक्य जवळपास सेम आहे. मध्ये बेईंग टाकलं तर सिम्पल प्रेझेंटचं प्रेझेंट कंटिन्युअस होऊन जातं. मग प्रेझेंट कंटिन्युअसचा अर्थ काय, ली जात आहे, ले जात आहे, हां ल्या जात आहे, म्हणजे आणल्या जात आहे, केल्या जात आहे, बोलले जात आहे, म्हणजे ले जात आहे, ली जात आहे, ल्या जात आहे, असं काही पण येऊ शकतं. हां, असं हे बाकीचं सगळं ते सेम राहील. आता वाक्य सेम आहे की नाही समजून द्यायला मी सेम वाक्य ठेवले म्हणून. हां, आता हे वाक्य बनवताना object plus am is are plus being plus क्रियापदाचं third form, मग बाय मग सब्जेक्ट असं जाईल. ठीक आहे. हां, आता ह्यामध्ये आणि त्यामध्ये फरक पाहिजे. इथं बी त आहे शेवटी आहे, इथं बी त आहे शेवटी आहे, पण लक्षात ठेवा क्रियापदाला, क्रियापद काय मदत करणे, मग इथं ला ली ले लो ल्या वापरायचं आणि इथं जात वापरायचं, जात. तर ते वाक्य त आहे शेवटी लागेल अशा प्रकारे. जसं आता मला बोलावले जात आहे, I am being आणि इन्व्हायटेड म्हणजे आमंत्रित केले जात आहे ह्या अर्थाने बोलावले वापरले मी, म्हणून इन्व्हायटेड. नुसतं मला हाक मारली जात आहे, बोलवलं जात आहे असं म्हणायचं तर I am being called असं बी येऊ शकतं. आणि मग बाय वापरून पुढे कोणाकडून बोलवलं जात आहे ते सब्जेक्ट शेवटी येईल. ठीक आहे, असं. आता object plus has plus been, इथं काय केलं आहे, एव्हरी वन तसंच आहे, इथून पुढचं सगळं सेम आहे, फक्त इथं बदल आहे. इथं is being आहे, इथं इज आहे फक्त, आणि इथं हॅज बीन आहे. लक्षात ठेवा, is, is आणि बीन, हॅज तर परफेक्ट टेन्समध्ये असतो समजा ते आहे, पण बीन हे is is काय आहे, हे टू बीचे रूप आहे, हे लक्षात ठेवा. Is being, is दिसतंय ना, हे बीन बी टू बीचंच रूप आहे, म्हणजे बी वॉज वर आणि बीन. तर हा जो बी आहे तो सिम्पल आपलं प्रेझेंट टेन्समध्ये ॲम is आरच्या फॉर्ममध्ये वापरलं जातं. काय, ॲम is R, to बीचे रूप आपण म्हणतो ना, am is are was were आणि बीन त्याचं थर्ड फॉर्म आहे. मग हे बीची रूपं ॲड केली जातात फक्त ह्यामध्ये. काय केलं इथं, इथं बघा सब्जेक्ट आहे, इज आहे, VING. इथे सब्जेक्ट नाही आहेत, पॅसिव्हमध्ये पहिले ऑब्जेक्ट असतं, इज आहे आणि मग बेईंग आहे आणि मग V3 आहे. म्हणजे हे बेईंग ॲड केलं आहे फक्त, हेच सेम वाक्य इथं ठेवलं आहे. हां, आणि इथं V1 आहे, इथं काय V3 आहे, पण ॲम is R अगोदर वापरलं जातं. म्हणजे फॉर्म्युला काय येतो याचा, ऑब्जेक्ट पहिले असतं, मग am is are plus V3 by plus subject. हे एकाच फॉर्म्युल्यामधून चेंज करून करून आपण सगळे फॉर्म्युले बनवू शकतो. ॲम is R झालं, इथंच ॲम is R नंतर बेईंग टाकून द्या, हे लगेच प्रेझेंट कंटिन्युअस झालं. हे ॲम is R being काढा, हॅज बीन टाका, इथंच चेंज होईल फक्त, बस झालं प्रेझेंट परफेक्ट. याच्या शेवटी काय येतं बघा, ला ली गेलेली आहे, ला गेलेला आहे, लो गेलेलो आहे. गेलेली गेलेलोच्या ऐवजी गेली आहे असंही म्हणू शकतो आपण, ली गेली आहे, ले गेले आहे असं. ठीक आहे, इथं लाली लेलोल्या क्रियापदाला जोडायचं, म्हणजे आता आणणे क्रियापद असेल तर आणली गेलेली आहे, आणले गेलेले आहे, आणल्या, बोलल्या, वाचल्या, वाचले, असं जे बी बसेल योग्य ते वापरा. ला ली ले लो ल्या, इथं क्रियापद जे असेल त्यानुसार. हा, जसं आता हसणे क्रियापद आहे तर हसले गेलेले आहे किंवा हसले गेले आहे असंही चालेल. हां, म्हणून प्रेझेंट परफेक्टच्या शेवटी लक्षात ठेवा ली गेली आहे. मग याचा फॉर्म्युला काय, object plus has been plus V3 झालं. आता एव्हरी वन वॉज, इथं बघा तुम्ही ली आहे, केलेली आहे, इथं काय केली गेलेली आहे किंवा केली गेली आहे. ली गेली आहे तिथं येतं शेवटी, इथं फक्त ली आहे येतं, एवढं लक्षात ठेवा बस, दोन्हीत हा फरक आहे. बरं, याच्या शेवटी बी असंच येईल, मदत केली. आता केलीच्या ऐवजी खाल्ले, ले बी येईल, आणले, बोलला, म्हटला, ला बी म्हणजे ला ली ले लो ल्या. इथं पण तेच आहे, ला ली ले लो ल्या. पण लक्षात ठेवा इथे काय मदत केली, इथे काय मदत केली गेली म्हणजे जाणे, मूळ अर्थ काय जाणे, केली गेली. इथे बी बघा गेली, इथं जात जाते हे महत्वाचं, जाते जात आहे, गेलेले आहे आणि गेली हे महत्वाचं. जाणे क्रियापद मध्ये ऍड होतो मराठीमध्ये. ठीक आहे. आता इथं सिम्पल पास्ट नंतर पास्ट कंटिन्युअस, हे आणि हे सेम वाक्य आहे, फक्त मध्ये एकच शब्द वाढलाय बेइंग, आहे की नाही. मग मदत केली गेली आणि इथे काय मदत केली जात होती म्हणजे त होती, क्रिया अपूर्ण होती, मदत केली जात होती म्हणजे सुरू होती क्रिया अपूर्ण म्हणजे त होती शेवटी येतं. इथे बी त होतीच येतं, त होता, त होती, त होते. इथे केली जात होती, केले जात होते, केला जात होता, असं म्हणजे ली जात होती, ले जात होते, ल्या जात होते, हां असे ला ली ले लो ल्या इथं जोडलं जाईल आणि मध्ये जात टाकून होता होती होते असं वापरायचं असतं. म्हणजे दोन्हीत हा फरक आहे. पण फॉर्म्युला बघा, इथं काय आहे वॉज आणि इथंही वॉज आहे, पण पुढे बेईंग टाकून V3 आहे आणि इथं डायरेक्ट VING म्हणजे यालाच ING वापरलंय, इथं बेईंगला ING, कळलं? म्हणून असं तुम्ही समजून घ्या. एव्हरी वन हॅड बीन, आता इथं काय केलंय आपण, हे तिन्ही आणि हे तिन्ही जर बघितले ना, इथं बघा इज नंतर V3 वापरलं, इथं वॉज नंतर V3 वापरलं, इथं is being, इथं वॉज बेईंग, इथं हॅज बीन, इथं हॅड बीन, एवढाच फरक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हां, इथं पहा ली जाते, ली जात आहे, ली गेली आहे. इथं बघा ली गेली, ली जात होती, ली गेलेली होती, म्हणजे ली गेलेली होती, ली गेलेली आहे, एवढाच फरक आहे. इथे काय ली जात आहे, ली जात होती, आणि असं तुम्ही कंपॅरिझन करा, सगळं पाठ होऊन जाईल तुमचं ऑटोमॅटिक. बरं, एव्हरी वन will be, इथं विल आणि बी, इथं फक्त विल असतं, विल आणि V1, इथं will be वापरून V3 केलं जातं. म्हणजे या सगळ्या प्रकारांमध्ये V3च येतो, हे लक्षात ठेवा. आणि या सगळ्या प्रकारामध्ये क्रियापदाला ला ली ले लो ल्या जोडलं जातं, फक्त त्याच्या पुढे चेंजेस होतात एवढंच, पण क्रियापदापर्यंत ते सेम असतं. इथे ली जोडलं, इथं जोडलं, इथं जोडलं, दिसतंय ना? क्रियापदाला ला किंवा ली किंवा ले ल्या लो यापैकी एक काहीतरी जोडलं जाईल आणि मग पुढे काय येते क्रियापदाला. बरं, इथं सब्जेक्ट नाही ऑब्जेक्ट आहे, मग शाल will be आणि V3 असा फॉर्म्युला निघेल. ऑब्जेक्ट इथं शाल will be आणि V3, इथून पुढे सेम आहे, इथून इकडे सेम आहे, फक्त एवढ्या जागेत सगळे चेंजेस होतात. आणि ह्याचं पण हे वाक्य मराठी सगळे सेम आहे, फक्त इथून पुढे चेंजेस आहे. एवढं तुम्ही जर 8 चेंजेस पाहिले व्यवस्थित आणि लिहून काढलं तर तुमचं सगळं पाठ होऊन जाईल. बरं, every one will be help म्हणजे प्रत्येकाला संजोगकडून मदत केली जाईल. आता मला त्याच्याकडून बोलवले जाईल, हां, त्यांना आपल्या आपल्याकडून मदत केली जाईल, असं काही पण ले जाईल, ली जाईल, लो जाईल, असं शेवटी आलं पाहिजे. आणि इथे काय मदत करेल, बोलवेल, हसवेल, हां, आणेल, देईल, घेईल, असं म्हणजे क्रिया घडेल इथे बी आणि इथे बी घड, पण घडवली जाईल ह्या पद्धतीने बोललं जातं. म्हणजे आणले जाईल, केले जाईल, बोलावले जाईल, ह्या प्रकारे. मग काय, object plus shall will plus be plus V3. इथं आता शेवटचं फ्युचर कंटिन्युअस पॅसिव्ह होत नाही. जे जे मी लिहिलं नाही ना टेन्स, त्यांचं पॅसिव्ह होत नाही. ह्या आठच प्रकारांचं होतं. आता every one will have been, म्हणजे इथे बी बीनच ॲड सगळ्यामध्ये. हे बघा, बी, बीन, बीइंग, हा फरक जर कळला तुम्हाला, बी नंतर काय बीन, बीइंग, आणि इथं ॲम is R येतं, इथं वाज वेअर येतं. हां, इथं वाज आला एव्हरी वनमुळे, कधी कधी वेअर येऊ शकतं. Every one will have been helped by Sanjog, formula तोच आहे, ऑब्जेक्ट एव्हरी वन आहे, मग शाल will have been एवढं चेंजेस याच्यापेक्षा, आणि इथं हेल्प. इथे बी बघा बी आहे, इथे बीन आहे, फक्त will have म्हणजे पूर्ण फ्युचर परफेक्ट आहे. प्रत्येकाला संजोगकडून मदत केली गेलेली असेल म्हणजे मदत करून झाली असेल, हे परफेक्ट आहे, फ्युचरचं परफेक्ट आहे. ठीक आहे, असे बदल तुम्ही चेंजेस करून लिहून पहा आणि ह्या तीनमध्ये, ह्या तीनमध्ये, ह्या दोनमध्ये काय फरक आहे पहा, लगेच तुम्हाला passive voice समजायला लागेल. खूप मेहनत केली व्हिडिओसाठी, आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट नक्की टाका पुढे तुम्हाला कसले व्हिडिओ पाहिजे, आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.